फसवणुक प्रकरणातील पाहिजे असलेला आरोपी सुपा तालुका पारनेर येथून जेरबंद, स्थानिक गुन्हे शाखा अहिल्यानगरची कारवाई. सोमनाथ गार्गे पोलीस अधीक्षक अहिल्यानगर यांनी किरणकुमार कबाडी स्थागुशा अहिल्यानगर यांना अहिल्यानगर जिल्ह्यातील पोलीस स्टेशनच्या अभिलेखावरील पाहिजे व फरार आरोपितांचा शोध घेऊन कारवाई आदेश दिले होते. किरणकुमार कबाडी यांनी स्थानिक गुन्हे शाखेचे समीर अभंग, रमेश गांगर्डे तसेच भाग्यश्री भिटे, भीमराज खरसे अशांचे पथक तयार करून आर्थिक गुन्हे शाखा अहिल्यानगर यांच्याकडे तपासावर असलेला गुन्हा श्रीगोंदा पोलीस स्टेशन गुन्हा चारशे त्र्याहत्तर ऑब्लिक दोन हजार पंचवीस भारतीय न्यायसंहिता दोन हजार तेवीसचे कलम तीनशे सोळा दोन, तीनशे सोळा पाच, तीनशे अठरा दोन, तीनशे अठरा चार, तीन पाच सहा एम पी आय डी कायदा कलम तीन प्रमाणे दाखल गुन्ह्यातील आरोपींचा शोध घेऊन कारवाई करण्याबाबत आदेशित केले होते. दिनांक सोळा नऊ दोन हजार पंचवीस रोजी गुन्हे शाखेच्या पथकाने श्रीगोंदा पोलीस स्टेशन येथील वरील गुन्ह्यात पाहिजे आरोपितांचा शोध घेता पथकास बातमीदारामार्फत माहिती मिळाली की वरील गुन्ह्यातील आरोपी नामे विक्रम बबन गाडेलकर, राहणार वाघुंडे, तालुका पारनेर हा सुपा परिसरात आलेला आहे. पथकाने मिळालेल्या माहितीनुसार सुपा परिसरात जाऊन व्यावसायिक कौशल्य वापरून आरोपीस ताब्यात घेऊन त्याचे नावगाव विचारले असता त्याने त्याचे नाव विक्रम बबन गाडीलकर, वय बेचाळीस वर्षे, राहणार माळवाडी, वाघुंडे, तालुका पारनेर असे असल्याचे सांगितले. तसेच पुढील कार्यवाही आर्थिक गुन्हे शाखा अहिल्यानगर हे करीत आहे. सदरची कारवाई ही सोमनाथ गार्गे पोलीस अधीक्षक अहिल्यानगर यांच्या सूचना व मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे वरील पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी केलेली आहे. प्रतिनिधी महेश कांबळे.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साईबन.